नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. प्रशासकीय राजवटीतटी माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांनी केली दोन कोटींची नागरी सुविधा विकास कामे. जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून केले लोकार्पण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत गेली दोन वर्षाहून अधिक काळ प्रशासकीय राजवट असल्याने नागरी सुविधांची कामे ठप्प झाली आहेत.
असे असतानाही आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विजयनगर गवळीनगर प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांनी आपल्या प्रभागासह लगतच्या प्रभागातील नागरी सुखसुविधांसाठी तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून घेऊन या निधीच्या माध्यमातून अनेक नागरी वस्तीतील नागरी सुखसुविधेची कामे मार्गी लावली आहेत. या कामांचे लोकार्पण माजी विधान परिषदेचे आमदार तथा All India Druggist and Chemist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. माजी स्थायी समिती सदस्या आणि माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे तसेच शिवसेनेचे कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांनी प्रभागातील पदपथ, जलवाहिनी, पोहोच रस्ता या नागरी सुखसुविधांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून दोन कोटींचा निधी उपलब्ध करून घेतला आहे. या निधीतून गेली अनेक वर्ष ज्या भागात पाण्याची जलवाहिनी नव्हती त्या भागात नवीन जलवाहिनी टाकण्यात आली, तर काही नागरी वस्तीत पोहोच रस्ता नव्हता त्या ठिकाणी पोहोच रस्ते बनविण्यात आले. अनेक चाळ वजा वसाहतीत चौकस लाद्या बसवून वसाहत दलदल मुक्त करण्यात आली, तर काही ठिकाणी नवीन कामाचा शुभारंभही करण्यात आला. प्रशासकीय राजवट असतानाही काळे दाम्पत्यांनी नागरिकांना सुखसुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल या दाम्पत्याचा ठिकठिकाणी यशोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या समयी शिवसेना विभाग प्रमुख सत्यवान खेडकर, संतोष साळवी, अनंत अमरे, विभाग संघटक प्रशांत मांजरेकर, दिलीप भाऊ कोल्हे, विशाल वीर, विभाग समन्वयक महेंद्र एटमे, संभाजी माने, शाखा प्रमुख विशाल वाघमारे, प्रदीप तांबे, उपविभाग प्रमुख भगवान सोडकर, उपशाखा प्रमुख विकास गुरव, अतुल वाघमारे, प्रमोद लाड, अमर मलाहा, राजाराम पाठारे, साहेबराव अहिरे आदी शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं म्हणता येणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीमधून आम्ही आत्तापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या लोकसभेचे खासदार आपल्या जे आहेत अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याही निधीतून आम्ही काम करतो आहोत. आज प्रशासकीय राजवट असून सुद्धा आम्ही कुठेही कमी पडलेलो नाहीत. ज्या ज्या ठिकाणी नागरिक काम मागत आहेत अ, त्या त्या ठिकाणी आम्ही काम पुरवत आहोत, हे त्यांच्याच अ, कृपाआशीर्वादामुळे. कारण अ, या ठिकाणी जर बघितलं आपण तर मूलभूत सुविधा देण्यासाठी आज प्रशासकीय राजवट असल्यामुळे आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय म्हणजे रस्ता नाही आहे, कुठे पायवाट नाही आहे, असं बऱ्याच प्रभागांमध्ये दिसून येते. आणि असं म्हणता येणार नाही की प्रचाराचा नारळ आहे, लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी झटत आहोत असं मी तर म्हणेन.
आज या ठिकाणी माधुरी काळे यांच्या प्रयत्नाने माननीय खासदार साहेब यांच्या वतीने आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. त्या दोन कोटीमध्ये आज आ या ठिकाणी सोळा कामं पार पडत आहेत. त्यामध्ये आज तेरा कामांचं आपण लोकार्पण करतोय आणि तीन जलवाहिन्यांचं आज भूमिपूजन करतोय. अशा पद्धतीनं सोळा कामाला दोन कोटी रुपये सोळा कामासाठी खर्ची पडलेले आहेत आणि त्याचा आज हा लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रम नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत आणि प आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या प्रयत्नाने, कारण प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक एरियामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते असले ते सातत्यानं पाठपुरावा करतात, नगरसेवकांच्याकडे करतात, खासदारांच्याकडे करतात आणि त्याचं फलित म्हणून जेवढ्या काही या परिसरामध्ये दोन हजार पाचपासून निवडणुका झालेल्या आहेत त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा आम्ही प्रचार केला, ज्यांचा ज्यांचं ओझं खांद्यावर घेतलं, त्या सगळ्यासाठी सगळ्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत विजयनगरच्या नागरिकांनी आम्हाला यश दिलेलं आहे आणि प्रत्येक वेळी लीड दिलेलं आहे. यापुढेही मला विश्वास आहे की विजयनगरचे नागरिक हे आम्हाला अशाच पद्धतीने लीड देतील, कारण आम्ही स्वतःच्या मुलाप्रमाणे कुटुंबाप्रमाणे ह्या सगळ्या लोकांना आजपर्यंत सोबत राहिलेलो आहे त्यांच्या आणि तेही आमच्यासोबत राहिलेले आहेत. त्यामुळं ही नक्कीच खात्री आहे की या पुढच्याही काळात या परिसरामध्ये शिवसेना या पक्षाला किंवा माधुरी काळे प्रशांत काळे ज्या पक्षाचं नेतृत्व करतायत त्या पक्षाला या परिसरातून भरघोस लीड मिळेल आणि पुढच्या काळात या परिसरातून येणारे सगळे नगरसेवक हे आमचेच असतील हे आज आपल्याला ठामपणे मी सांगू शकतो. खरं तर आनंद भाऊ, महापालिका गेले पाच वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, लोकप्रतिनिधींचं राजवट संपलेली आहे आणि ह्या राज्याचे मुख्यमंत्री गेले अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेब होते. ह्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब की ज्यांना इन्फ्रामॅन म्हणून संबोधलं जातं आणि ज्यावेळी प्रशास प्रशासकीय राजवट लागू झाली त्यावेळी आम्हाला सीमा उल्लंघन करायची गरजच नाही, कारण अख्खी कल्याण डोंबिवली ही आमचीच आहे आणि त्यानिमित्ताने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विशेष निधीतून मूलभूत सोयीसुविधेसाठी जे काय निधी उपलब्ध करून त्या निधीच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं करत आहोत. तर सीमा सीमा उल्लंघनाचा यात विषयच येत नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.